नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्थ आहात ना आणि घरचंच खाताय ना? Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी येते, या दिवशी कृष्णाला आवडणाऱ्या सगळ्या पदार्थांचा आपण नैवेद्य बनवतो. त्यातल्याच एका पदार्थाची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी फक्त कृष्ण जन्माष्टमीलाच नाही तर रामनवमीला सुद्धा आपण बनवतो. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण काही जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुपावर तेलावर नाही तर नॉर्मल आपण भाजून घेणार आहोत. तर मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत, पहिले आपण ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यातला कुठलाही पदार्थ किंवा ह्यातलं कुठलंही जिन्नस अतिशय खूप भाजायचं नाही आहे काळं होईपर्यंत, एक थोडंसंच आपण भाजून घ्यायचं आहे. बदाम भाजून झाले की मग आपण ह्याच्यामध्ये काजू भाजून घेणार आहोत. सगळं थोडं थोडं आपण भाजून घ्यायचं आहे, कारण पावसाळा आहे, आपल्याला ते मिक्सरमधून काढायलाही चांगलं जाईल आणि खूप दिवस टिकायलाही उत्तम राहील. त्याच्यासाठी आपण हा प्रत्येक पदार्थ भाजून घेणार आहोत. काजू भाजून झाले की मग आपण याच्यामध्ये खारीक घेणार आहोत. खारीक तुकडा खारीक आहे, खारीकची पूडसुद्धा आपण वापरू शकतो. भाजून घ्यायचे व्यवस्थित आणि कुठलाही पदार्थ मी तेलावर किंवा तुपावर कशावरच भाजलेला नाहीये, एकदम ड्राय असा भाजलेला आहे. आणि खारीक व्यवस्थित भाजून झाली की मग आपण खसखस भाजून घेणार आहोत. खसखस खूप भाजायची नाहीये, कारण एकतर ती भाजायला घेतली की उडते आणि नंतर जास्त भाजली गेली तर ती कडूसुद्धा लागते. त्यामुळे अगदी थोडीशीच भाजायची, 1 सेकंद 2 सेकंद किंवा गरम होईपर्यंतच भाजायची आहे. आणि खसखससुद्धा भाजून झाली की ती बाजूला काढून घ्यायची आणि मग आपण खोबरं भाजून घेणार आहोत. सुक्या खोबऱ्याचा किस आहे, आपण हा पण भाजून घेणार आहोत. खरं म्हणजे सुंठवड्यामध्ये आपण अनेक वेगवेगळे पदार्थ घालू शकतो, जसं ओवा, धने असे अनेक पदार्थ, तीळ आपण घालू शकतो. पण प्रत्येकाच्या मर्जीवर आणि हवामानावर अवलंबून आहे की आपण कुठला पदार्थ घालायचा ते. आता खोबरं भाजून झालं की प्रत्येक गोष्ट आपण मिक्सरमधून अतिशय बारीक अशी क्रश करून घेणार आहोत. सुरुवातीला मी फक्त खारीक घेणार आहे मिक्सरमधून काढून, कारण खारीक ही जरा जाडसर असते, त्यामुळे तिला मिक्सरमधून काढायला जरा कठीण जातं. खारीकची बारीक पूड झाली की मग आपण ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि खसखस हे जे भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण घालणार आहोत. म्हणजे काय होईल, जर खारीक थोडीशी जर कमी मिक्सरमधून काढली गेली असेल तर ती पूर्णपणे त्याची पावडर व्हायला मदत होईल याच्यासाठी. तर आता हे सगळे पदार्थ आपण एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि सगळे व्यवस्थित क्रश करून घ्यायचे. एकदम पावडर फॉर्म झाला पाहिजे अशा ह्याच्यामध्ये. तुम्ही बघताय ना किती छान असा पावडर फॉर्म झालेला आहे. तर आता आपण हे सगळे ही जी पावडर आपण केलेली आहे ती एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ, म्हणजे मग आपल्याला सगळे पदार्थ एकत्र करून घ्यायला मदत होईल. आता या सुंठवड्यामध्ये आपल्याला गोडसरपणासाठी खडीसाखर घालायची असते. तर ही खडीसाखर आहे, मी थोडीशी बत्त्यामध्ये कुटून घेतली होती आणि आता उरलेली मी मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित याची पूड करून घेणार आहे. खडीसाखर ही सुद्धा खूप औषधी असते. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुंठ घालणार आहोत. सुंठ व्यवस्थित घालायची आहे, ती काही तिखट वगैरे लागत नाही. हा सुंठवडा अतिशय चवीला उत्तम असा होतो आणि पाचक असा असतो आरोग्यासाठी. सुंठ घालून झाली की मग आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड आपल्या आरोग्यासाठी तर चांगलीच, पण स्वादासाठी तर उत्तमच. त्याच्यानंतर जी खडी साखर आपण मिक्सरमधून काढून घेतली तीही घालणार आहोत. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत, कारण खडी साखरेचा गोडसरपणा हा जरा कमी येतो, तर तो बॅलन्स होण्यासाठी म्हणून पिठी साखर घालायची आहे. पण कुठलीही साखर आपण खूप प्रमाणात घालायची नाहीये, कारण हे पूर्णपणे गोड करून टाकायचं नाहीये. थोडासा आपल्याला सुंठीचा पण स्वाद असला पाहिजे, वेलचीचा पण स्वाद असला पाहिजे. जर पूर्ण गोड झालं तर मग त्याचा सगळ्याचा स्वाद आपल्याला कमी लागेल. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मी हातानेच थोडंसं क्रश केलेलं आहे आणि ते घातलेलं आहे, कारण जर आपण ते मिक्सरमधून काढलं तर अगदीच त्याची पावडर होऊन जाईल आणि मग ते चांगलं लागणार नाही. आपण जे हाताने क्रश केलं त्याच्यामुळे ते थोडंसं जाडसर राहील आणि ते जेव्हा दाताखाली येईल तेव्हा सुंदर लागेल. आता ह्या सगळ्या पावडरी आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि आपला असा हा सुंठवडा तयार झालेला आहे. सुंठवडा हा फक्त प्रसादासाठीच नाही तर आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो. याच्यातला प्रत्येक जिन्नस हा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, त्यामुळे महिना दोन महिने हा सुंठवडा अतिशय व्यवस्थित असा टिकून राहतो.
आणि याच्यावर मी डेकोरेशनसाठी पिवळं फूल ठेवलेलं आहे. खरं म्हणजे प्रसाद असल्यामुळे इथे तुळशीचं पान ठेवायला हवं होतं, पण ते माझ्याकडे नव्हतं, म्हणून कृष्णाला जो रंग आवडतो त्या रंगाचं फूल मी इथे ठेवलेलं आहे. आणि असा हा सुंठवडा माझा गोकुळाष्टमीचा प्रसाद तयार झालेला आहे. अतिशय झटपट असा होतो. जवळजवळ सगळेच पदार्थ हे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात आणि आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असा हा पदार्थ आहे. तर हा पदार्थ तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते. तसंच Masaledar Cafe -by Payal हा आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. या सुंठवड्यामध्ये आपण अनेक वेगवेगळ्या वस्तू घालू शकतो, पण आज मी इथे काही लिमिटेड गोष्टी वापरून हा सुंठवडा प्रसादासाठी तयार केलेला आहे. चला तर मग तुम्ही पण घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.